तर जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, मी वीरपाल आपलं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल Nampur Onion Marketमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल शेतकरी मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपला नामपूर मार्केटमधून BailBazaar संबंधात व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एक ते दीड मिनिटं आपण सिनेमॅटिक व्ह्यू दाखवलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या नामपूर मार्केटमध्ये व्यापाऱ्यांच्या दावणी आहेत, म्हणजे जे बाहेर बऱ्याच दिवसापासून ज्यांच्या दावणी आहेत बैलांच्या, त्यांच्या आपण बैल वगैरे आपण त्यांच्याकडनं विचारून घेतलेले आहेत की कशा पद्धतीचे कामकाज करतात, त्याच्यानंतर किती किंमत वगैरे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच नामपूर मार्केटमधून कांदा, मका, डाळिंब बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या बुधवारी म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपल्या NampurMarket चॅनलवर बैल BailBazaarाचा व्हिडिओ येत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला शेतकरी मित्रांच्या ग्रुपपर्यंत पोहोचून द्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या आपण नामपूर मार्केटमधून BailBazaar बघूया. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे. तर आपण आता आपण बघणार आहोत आपण काय किंमत वगैरे कशा पद्धतीने हा बैलजोडी काम करते वगैरे. नमस्कार दा, झाला व्यवहार याचा?
नमस्कार. हो, झाला ना.
का कितीला दिली जोडी?
ही एकवीस ला.
तुम्ही या इकडे, म्हणजे शेतकरी पण येतील. एकवीस हजार बैल, एक लाख वीस हजार रुपये रोख दिली.
हा, एक लाख वीस हजार रोख रोख दिले. हो.
आणि किती दाती बैल आहेत दादा?
अहो, चार दाती तो सहा दाती आहे.
सहा दाती आहे.
हा, सगळ्या कामाची बोली, सगळ्या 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 वाड्यावर दिले,
आणि कामाला वगैरे कसे काय? सर्व सर्व गॅरंटी. वाड्यावर म्हणजे?
धनगरांना दिले बिराड वायासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा, रोख व्यवहार.
एक लाख एकवीस हजार रोख व्यवहार. तर दादा, जोडी घेऊन तुम्हाला काय वाटतं? एकदम चांगल्या पद्धतीचं वाटतंय ना?
मग चांगल्या पद्धतीने आनंद
आणि अजून जोडी का आता ही पहिली जोडी आपण
हे अजून आहे काय?
ती दिलेली नाही, रोख व्यवहार केला. चला चांगलं आहे, अभिनंदन तुमचं. तर बघू शकता एक लाख एकवीस हजार रुपयामध्ये ही जोडी विक्री झालेली आहे नामपूर मार्केटमधून आणि तेही रोख व्यवहार केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले तवाळ्याचे व्यापारी आहेत दादा, जर त्यांच्याकडे बैलजोड्या वगैरे अशा प्रकारच्या येतच असतात. तुम्हाला अजून बैलजोड्या वगैरे अशा बघायच्या असतील किंवा व्यवहार करायचा असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दादांची. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आलोय बबन शेठच्या दावणीवर, बबन शेठ भदाने. तर आपण बघू शकतो गर्दी तुम्ही बघू शकता आपल्या त्या दावणीवर. आपण त्यांच्याशी चर्चा करू आपण थोड्याच वेळात. पहिले तुम्हाला एक ओव्हरलुक देऊन देतो बैलांचा.
एक व्यापार चालू आहे, तर आपण थोड्याच वेळ त्यांच्याशी आपण चर्चा करणारच आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या बबन दादा बबलू दादा बदाने नळकेस इथले त्यांच्या धावणीवर. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांच्याकडे आजच्या म्हणजे आज या बुधवारी हायेस्ट जोडी कोणती आहे आणि जी लोएस्ट जोडी आहे म्हणजे किमतीच्या बाबतीत कोणती ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
आमना गाडी नाही
जोड दादा दोन मिनिटे या साईडला या, दिस दिसाल तुम्ही सर्व दिसणार. तर बबलू दादा, आपल्याकडे आजची हायेस्ट जोडी म्हणजे किमतीच्या बाबतीत कोणती?
ही आहे ना सहा सात ते.
सहा सहा दाते आणि कामाला वगैरे सर्व गॅरंटी तुमची.
हा सॉरी गॅरंटी. हा
किती किंमत सांगितली याची?
यांचे एक्केचाळीस आहे सांगायला.
एक एक लाख एक्केचाळीस हजार रुपये.
हा एक लाख एक्केचाळीस हजार.
आणि द्यायचं म्हणजे किती, थोडंफार किती कमी जास्त होऊ शकतं?
थोडंफार होऊ शकते दहा वीस हजार.
दहा वीस हजार इकडे तिकडे.
हा दहा वीस हजार.
अच्छा. आणि आपल्याकडे आणि बाकीच्या म्हणजे या जोड्या आहेत या किती किती दाती आहेत वगैरे?
सहा सात हा कडदात आहे. याचे सांगायला एकावन्न आहे. ते आता पूर्ण झाले.
पूर्ण दात झालेत ते?
हा यांचे एक पंधरा आहे सांगायला.
एक पंधरा म्हणजे जवळजवळ दहा पंधरा हजार इकडे तिकडे होऊ शकतात.
हा हा थोडं इकडे होऊ शकतो. हा
अच्छा. आणि बाकी इकडं
आता पुरा झाला.
पूर्ण झालाय, सिंगल आहे का आता?
हा पुरा झालाय.
याला जोडी नाही आता.
हा सिंगल आहे आता, जोडी नाही त्याला.
मग याची सांगायची किती?
याचे एकसष्ट हजार आहे सांगायला.
एकसष्ट हजार रुपये.
हा
आणि तो त्याच्यात थोडं पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे.
हा थोडंफार इकडे इकडे होऊ शकतं.
हा म्हणजे प्रत्येक बैलमध्ये निगोशिएबल म्हणजे थोडंफार कमी जास्त इकडे होऊ शकतं शेतकरी मित्रांनो.
हा थोडंफार पाच दहा हजाराचं इकडे तिकडे होऊ शकतं. हा
तर पुढचे आपण अजून बैल आहेत त्यांचे हे बघ. याचं किती सांगितलं दादा?
हा इकला आता.
विकला गेला किती म्हणजे सिंगल विकला का?
हा हा सिंगल विकला.
किती मध्ये झाला व्यवहार?
पंचेचाळीस ला दिला.
पंचेचाळीस हजाराला. आणि बोली कामाच्या वगैरे सर सर्व बोली.
सर्व सर्व बोलले कामाच्या.
चालेल चालेल. ही जोडी आहे का?
ही जोडी ते सहा सात आठ.
सहा सहा दाताची जोडी.
हा सहा सात आठ.
तर ही जोडी शेतकरी मित्रांनो बघू शकता, सहा सहा दाताची, जवळजवळ सहा सहा दाताचे सर्व बैल आहेत आपल्या बबन दादा यांच्या दावणीवर.
महिना महिना पंधरा दिवस महिना यांचे एक पंचवीस सांगायला.
हिचे किती सांगितले दादा तुम्ही? एक लाख पंचवीस हजार रुपये.
हा
हा म्हणजे पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे होऊ शकता.
हा होऊ शकतो.
तर बबन दादा त्यांच्या दावणीवरचा हा शेवटचा बैल, याला जोडी नाही का?
हा विकला गेलाय.
कितीला दिला
हा पस्तीस हजार आला.
आणि किती दात या?
आता पुरा झालाय.
पूर्ण झालाय का तो?
हा
अच्छा ठीक आहे दादा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपण बघितलं जात की बबन दादा त्यांच्या धावणीवरचे सर्व बैल आपण पाहिलेत.
नाही बाई दादांनी घेतलाय तो.
तर कोणता हा बैल का?
हा हे बाहेर काढा लवकर.
नाही, राहू द्या राहू द्या, काय अडचण नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला बैल वगैरे घ्यायचे असतील तर आपले बबलू दादा त्यांची धावण असते आपल्या मार्केटमध्ये किंवा नळकेसला सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओमध्ये आपण शेअर करतोच आहे, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बैल वगैरे घेऊ शकता. तर चला मित्रांनो, पुढच्या धावणीकडे जाऊया आपण. तर लाईव्ह व्यवहार चालू आहे या जोडीचा, तुम्ही बघू शकता.
नाही, ठीक ठीक. अहो अहो मागे ना एक पासष्ट हजार.
आपण व्यवहारामध्ये काय होतं ते आपण बघूयात.
अहो एक मागतात पासष्ट हजार.
या जोडीचा व्यवहार होतो
अहो एक मागतात पाच नाही बाबू, इतका बरोबर बोलल्यावर काय सौदा असं नाही.
चंदू शेठ गाळणेकर यांच्या धावणीवर. आपले पप्पू दादा चंदू शेठ यांचे लहान बंधू ते व्यवहार करताय.
नाही, मी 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 काय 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 विषय नाही.
बघू आपण लाईव्ह व्यवहारमध्ये काय होतं ते.
बोला बरं, बोला तुम्ही नंबर पै या या, बैल आहेत नाद करा ना, बैल आहेत.
नाही पण ते नाही.
लहान पोरच नाही बोलली दिरा मी तुमले. हा हा लहान पोरच नाही. पैसा काय करतस? पैसा खूप येते बापू. लहान पोरच बोलली तर राहुल वर राहता पहिले. त्या लहान पोरच बोलली दिरा तुमले मी. भाऊ थोडा बाजूला आहे रे. सव्वा लाख वर बी नाही बाबा. नाही सौदा नाही हो, नाही काही जमीन मजा नाही, काही जमीन मजा नाही, नाही बापू, काही जमीन मजा नाही. त्या नाना सस्ता भेटते, नाना सस्ता भेटते, या कवळा बैलांनी सस्ता भेटत, त्या गॅरंटीना बैलांनी सस्ते. बैल बदला काम नाही येणार. आवडे म्हणजे मी सांगतो, सुख सुख आहे ती पाहिजे फक्त बैलाच, सुख आहे ती पाहिजे फक्त बैला. गाड रे.
अजूनही व्यापार चालूच आहे, बघू त्यांचा व्यवहार जमतो की नाही जमतो या जोडीचा. तर बघू शकता तुम्ही आता आपण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे या जोडीचा व्यापार व्यवहार झालेला आहे. तर दादा कुठले आहेत तुम्ही?
वनपट टिंगरी.
वनपट टिंगरी.
हो.
अं, कितीमध्ये व्यवहार झाला आपला?
एक लाख दहा हजार मध्ये.
रोखीने?
हो, रोखी.
आणि काय काय कामाची भाषा केली आपल्या व्यापारी?
लोखंड्या, वक्कर, गाड.
सर्व.
हो.
आणि किती दात बैल आहेत?
बैल सहा सात आठ.
सहा सहा दात.
हो.
तर बघू शकता एक लाख दहा हजार रुपयामध्ये या जोडीचा व्यवहार झालेला आहे. आपले चंदूशेठ गाळणेकर यांच्याकडून ती जोडी आपले दादांनी घेतलेली आहे. तर अभिनंदन दादा तुमचं.
ओके.